नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. संघर्षवादी कामगार संघटना यांच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आले. महानगरपालिकेमध्ये सफाई कर्मचाऱ्यांना वेतन व असे विविध प्रश्नांना घेऊन आज जेल रोड या ठिकाणी संघर्षवादी संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आले. हे तीन दिवस आंदोलन चालणार आहे. या संदर्भात प्रतिक्रिया देताना म्हणाले,
उपाध्यक्ष आहे. संघर्षवादी सफाई कामगार संघटनेतर्फे आजपासून अ, सफाई कामगारांच्या मागण्यासंदर्भात धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. या संदर्भात अ, महानगरपालिका प्रशासनाला पंधरा दिवसापूर्वी आम्ही पत्र दिलेले आहे. की आमच्या ज्या मागण्या आहेत, पहिली मागणी अशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेअंतर्गत महापालिकेच्या भूखंडावर साडेसहाशे स्क्वेअर फुटाचं घर त्यांना बांधून देण्यात यावं. आमची दुसरी मागणी अशी आहे की सफाई कामगारांचे जे प्रलंबित प्रकरण आहेत, जे वारसांचे प्रकरण आहेत, तर ते तीस दिवसाच्या आत निकाली काढण्यात यावं. आमची तिसरी मागणी अशी आहे की सफाई कामगारांचे जे मुलं पदवीधर आहेत, शिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्या मुलांना मानधन तत्वावर महानगरपालिकेत नोकरी देण्यात यावी. जे त्या जागेसाठी पात्र आहेत त्यांना त्या ठिकाणी सामावून घेण्यात यावं. आमची अशी तिसरी मागणी आहे. आमची चौथी मागणी अशी आहे की अ, सेवानिवृत्त सफाई कामगार किंवा कार्यरत सफाई कर्मचारी, सेवानिवृत्त सफाई कामगारांचे जे वाढीव उपदानाची रक्कम थकलेली आहे, एक एक सोळापासून सातव्या वेतन लागू झालेलं आहे, सातवे आयोग आयोग लागू झालेला आहे तो दोन हजार वीसपर्यंत, तर आज सगळ्यात जे मयत झालेले आहेत, जे सेवानिवृत्त झाले, तर बऱ्याच कर्मचाऱ्यांचे उपदाना वाढीव उपदानाची रक्कम घेणं बाकी आहे. आणि जे कार्यरत कर्मचारी आहेत, त्यांच्यासुद्धा सातवे वेतन आयोगाच्या रकमा घेणं बाकी आहे महापालिकेकडे. आमची पाचवी मागणी अशी आहे की सफाई कर्मचारी किंवा ऑफिशियल कर्मचारी यांना जे दिलं जाणारं ॲडव्हान्स, ते ॲडव्हान्स साडेबारा हजार रुपये, साडेबारा हजार रुपयामध्ये अ, त्यांचा सण साजरा होत नाही. दिवाळी आहे, रमजान आहे किंवा चौदा एप्रिल आहे, साडेबारा हजार रुपये वाढत्या महागाईमुळे सण साजरा होत नाही, तर ते वाढवून पंचवीस हजार करण्यात यावं, अशी आमची चौथी मागणी आहे.
पाच आमच्या मूळ मागण्या आम्ही शासनाकडे व महानगरपालिका आयुक्ताकडे दिल्या आहेत. आम्हाला असं वाटतं की लवकरात लवकर ते मंजूर करतील, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन धुळे जिल्ह्यामधून होण्याची तयारी असेल. कॅमेरामॅन निलेश ढोले सह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.